ओवी पान नंबर सोळा. पहिली माझी ओवी आधी या पुरुषाला तुमच्या नामाला ओवी माझी. दुसरी माझी ओवी दुजेपण नाही विठोबा उभे गाई ओवी माझी. तिसरी माझी ओवी तीनही तायाला अंजन बायाला ओवी माझी. चौथी ओवी चौथी माझी ओवी चौ या वेदाला पाचव्या लभेदाला ओवी माझी. सहावी ओ माझी ओवी सहा दर्शनाशी पृथ्वीचा कार याईचा हाती ओवी माझी. सातवी माझी ओवी सातव्या वाराला आठवा गणपती ओवी माझी. नववी माझी ओवी नवला यादव कुळी दहावी दाही अवताराला ओवी माझी. अकरावी माझी ओवी अकरा या रुद्राशी बारा या राशीला ओवी माझी. तेरावी माझी ओवी तिरया नयनाला चतुर्पतीला ओवी माझी. चौदावी माझी ओवी चौदा या यमाला खाशा यमराजाला ओवी माझी. पंधरावी माझी ओवी पंधरा या तिथीला सोळाव्या अंशीला ओवी माझी. सोळावी माझी ओवी सोळा या सिद्धीशी यादव जागी करा ओवी माझी. सतरावी माझी ओवी जीवन कडीला जीवन राजाला ओवी माझी. अठरावी माझी ओवी अष्ट या गणाला अष्टभैरवाला ओवी माझी. एकोणीसवावी माझी ओवी एका या रूपाला ईश्वरी रूपाला ओवी माझी. एकवीसवावी माझी ओवी एका या नामाशी साडे बा बावीसीला ओवी माझी. बावशी उठली बहुरंग खेळू महाराजाचा संघ बावशी उठली बावशी उठली बहुरंग खेळू अवताराचा संघ बावशी उठली. चोवीसावी माझी ओवी अनेक चोवीसी लागा हो शेवीसी ओवी माझी. पंचवीसावी माझी ओवी पंच या तत्वाला पंच प्राणाला ओवी माझी. सव्वीसावी माझी ओवी अनेक सव्वीसी आले देव सहाशी ओवी माझी. सत्तावीसावी ओवी माझी सत्तावीस नक्षत्राला राजा इंद्रिकाला ओवी माझी. अठ्ठावीसावी माझी ओवी आठवा श्री कृष्ण धराव चरण ओवी माझी. एकोणतीसवावी माझी ओवी एका या नामाला चंद्रसूर्याला माझी ओवी. एकतीसवावी माझी ओवी एका या जीवेला बत्तीसाला मोक्षाला ओवी माझी. मोक्षविना तत्वत्वा कैसे गीता भागवता हरी विना तत्वता कैसी गीता भागवता हरी विना तत्वता कैसी गीता भागवता. कृष्ण महाराज धनी अवधूत.